संगीताच्या विश्वातील एक अनमोल रत्न हरवले. उस्ताद झाकीर हुसेन हे केवळ कलाकार नव्हते, तर ते भारतीय संगीताचा आत्मा होते. त्यांच्या शिक्षणाची आध्यात्मिक साधना आणि त्यांच्या कलेची साधना आपल्याला कायम प्रेरणा देत असते. तबल्याच्या तालावर भारतीय शास्त्रीय संगीताला संपूर्ण जगात एक नवी ओळख निर्माण करून देणारे उस्ताद झाकीर हुसेन यांचे नाव प्रत्येक संगीतप्रेमीच्या हृदयात आजही घर करून आहे. सॅन फ्रान्सिस्को येथे उपचारादरम्यान त्यांनी 15 डिसेंबर 2024 रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे या जगातून जाणे संगीत जगतातले सगळ्यात मोठे नुकसान आहे असे म्हटले तरी ते वावगे ठरणार नाही. उस्ताद झाकीर हुसेन यांनी कुठून आणि किती शिक्षण घेतले आणि त्यांचा जीवन प्रवास एकंदरीतच कसा होता, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. 9 मार्च 1951 रोजी मुंबईत जन्मलेल्या झाकीर हुसेन यांनी संगीत जगतात आपली एक वेगळी छाप सोडली. झाकीर हुसेन यांचा जन्म मुंबईतील संगीतप्रेमी कुटुंबात झाला. त्यांचे वडील उस्ताद अल्लारखा खान हे जगप्रसिद्ध तबलावादक होते. संगीत त्यांच्या अगदी रक्तातच भिनलेले होते आणि लहानपणापासूनच त्यांनी वडिलांसोबत तबला वादनाचा सराव सुरू केला. वयाच्या 11व्या वर्षीच त्यांनी वडिलांकडून तबला वादनाची दीक्षा घेतली. झाकीर हुसेन यांनी मुंबईच्या सेंट मायकल हायस्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केले. यानंतर त्यांनी मुंबईच्या सेंट झेवियर्स कॉलेजमधून आपली पदवी प्राप्त केली. तथापि त्यांच्या प्राथमिक शिक्षणावर त्यांच्या संगीताचा गहन समर्पणाचा प्रभाव पडला. अभ्यासाबरोबरच ते संगीताच्या अभ्यासातही सातत्यानं व्यस्त होते. मात्र त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. शिक्षणावर त्यांनी दुर्लक्ष होऊ दिले नाही. आपला शैक्षणिक प्रवास पुढे नेत झाकीर हुसेन यांनी अमेरिकेतील वॉशिंग्टन विद्यापीठातून आपले शिक्षण पूर्ण केले आणि इथेच झाकीर हुसेन यांच्या आयुष्यात संगीत आणि जागतिक वारसाचा देवाणघेवाणीचा एक महत्त्वाचा भाग संगीत बनला. त्यांचा हा प्रवास त्यांना जागतिक कलाकार म्हणून प्रस्थापित करण्यात उपयुक्त ठरला. झाकीर हुसेन यांनी वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी रंगमंचावर तबला वाजवण्यास सुरुवात केली. त्यांच्या तबल्यातील कलेने त्यांना लवकरच भारतीय शास्त्रीय संगीताचा उगवता तारा म्हणून ओळख निर्माण करून दिली. त्यांचे वडील उस्ताद अल्लारखा यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तबल्यातील बारकावे शिकले आणि त्यातले बारकावे हाताळत अधिक अधिक प्रगती केली. झाकीर हुसेन यांचे महत्त्वाचे योगदान केवळ शास्त्रीय संगीतापुरतेच मर्यादित नाही. बॉलिवूड फ्युजन आणि आंतरराष्ट्रीय संगीतातही त्यांनी आपली एक वेगळी प्रतिभा सिद्ध केली. पाश्चात्य आणि भारतीय संगीताचा संगम त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने सादर केला. झाकीर हुसेन यांच्या जीवनात केवळ यशाची कहाणी नाही, तर त्यात संघर्ष आणि मेहनतीची प्रेरणादायी कहाणी सुद्धा दडलेली आहे. त्यांनी संगीत अभ्यासाला आपल्या जीवनाचे केंद्रस्थान बनवले आणि याच समर्पणाच्या जोरावर त्यांनी जागतिक स्तरावर आपला एक वेगळा ठसा उमटवला.
उस्ताद झाकीर हुसेन यांना 1988मध्ये भारताने पद्मश्री दिला, 2002मध्ये पद्मभूषण आणि 2023मध्ये पद्मविभूषण सारख्या सन्मानाने त्यांना सन्मानित करण्यात आले. ते भारतातील त्या महान कलाकारांपैकी एक आहे ज्यांनी आपल्या कलेच्या जोरावर जगभरात आपले नाव कमवले. अनेक वर्ष ते भारताच्या बाहेर असले तरी त्यांनी भारताचा नेहमीच मान राखला. झाकीर हुसेन यांचे जीवन केवळ यशाची गाथा नाही, तर ते संघर्ष आणि कठोर परिश्रमाने भरलेले आहे. त्यांनी संगीत साधना हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवले आणि आपल्या समर्पणाच्या जोरावर जगभरात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. त्यांचा तालाचा आणि संगीताचा अनुवाद शतकानुशतके स्मरणात राहणारा आहे. खरं तर भारताने संगीत विश्वातला एक अनमोल कलाकार, एक अनमोल तारा काल 15 डिसेंबर रोजी गमावला. याबद्दल तुम्हाला आणखीन काय माहिती आहे? उस्ताद झाकीर हुसेन यांच्याबद्दलच्या काही आठवणी जर तुमच्या मनात असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.